श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज बनवले आहे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमानिमित्त नारळाची वडी. आपण खोवलेल्या नारळापासून नारळाची वडी किंवा बर्फी बनवलेली आहे. ती कशी बनवली ते मी तुम्हाला सांगते. मी एक मोठा नारळ आणि एक छोटा नारळ घेतलेला आहे, ओला नारळ. हे पहा, तुम्हाला दाखवते, हा ओला नारळ आहे. ही घेतलेली आहे दूध पावडर अर्धा वाटी आणि हे आपलं ओलं खोबरं. चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी आता खोबऱ्याचे असे बारीक बारीक काप बनवणार आहे. बारीक असं कापून घ्यायचं, नंतर मिक्सर जारमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. छान असं बारीक बारीक वाटायचं आहे, जाडसर ठेवायचं नाही आहे. छान असा बारीक त्याचा किस करून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. नंतर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक मोठा चमचा तुपाचा घालायचा. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण खोलेला नारळ घालणार आहोत. किसलेला नारळ म्हणजे खोबरं घालणार आहोत. नंतर थोडंसं परतून झालं की त्यामध्ये आपण विलायची आणि दूध पावडर आणि साखर घालायची आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. छान परतवल्यानंतर एकदम असं सुकं झाल्यानंतर आपण त्याची गोळी बनते का ते पाहायचं. छान अशी गोळी बनत असेल तर आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आपण केळीच्या पानाला थोडंसं तूप लावून घेतलं आणि बनवलेलं मिश्रण त्या केळीच्या पानावरती पसरवून घेतलेलं आहे आणि छान असं सेट करून घेतलेलं आहे. सेट करून झाल्यानंतर आपण त्यावरती केशर, बदाम, पिस्ता घातलेला आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे. अर्धा ते एक तासानंतर आपली वडी सेट झालेली असते, म्हणून नंतर मी या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. पहा किती छान आणि सुंदर आपली घरच्या घरी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा विशेष आपली नारळाची वडी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.